मुंबईच्या कर्जत लोकलमधून दररोज हजारो प्रवासी जात येत असतात. त्यांचं जगणं फक्त लोकलच्या वेळांवर अवलंबून असतं. पण कर्जत फास्टच्या काही ठराविक फेऱ्यांमध्ये घडणाऱ्या भयानक घटनांची कुणालाच कल्पना नसते. ही कथा आहे अशाच एका प्रवासाची. प्रवीण एका कंपनीत काम करायचा आणि तो रोज कर्जत फास्टने प्रवास करायचा. मुंबईत नोकरी करताना लोकलने प्रवास करणे त्याच्यासाठी सवयीचं झालं होतं. त्या दिवशी कंपनीत तो काम करत होता. कंपनीचे बिझी शेड्यूल असल्यामुळे त्याचा पूर्ण दिवस कामातच गेला होता. फायनली त्याचे काम पूर्ण झाले आणि तो घरी जाण्यासाठी निघणारच होता. त्याने आपली बॅग घेतली, PC shutdown केला. तेवढ्यात त्याचा मॅनेजर येऊन त्याच्या डेस्कपाशी उभा राहिला. अरे प्रवीण, निघालास का? ऐक ना, थोडा आणखीन वेळ देतोस का? हवे तर उद्याला थोडा लेट आला तरी चालेल. मॅनेजरचे ते शब्द ऐकताच मनाने आणि शरीराने थकलेला प्रवीण फारच चिडला. पण तो मॅनेजरशी वाद घालू शकत नव्हता. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि तो म्हणाला, अहो सर, मी खूप थकलेलो आहे. मी उद्या लवकर येऊन काम केले तर नाही चालेल का? नाही ना, वर्कलोड खूप आहे आणि तुझ्यासारखे फास्ट काम कोणीही नाही करू शकत. सो प्लीज थांब, असे म्हणून मॅनेजर निघून गेला. पण सर, प्रवीणचे शब्द तोंडातच राहिले. साला नुसतं माचीच मारतो, कसा मस्का लावून बोलत होता. तेच काम पूर्ण नाही झालं तर चांगला झापतो मला. नशिबात मजदुरीच आहे माझ्या. रागाने त्याने आपली बॅग खाली ठेवली, PC on केला आणि मनातील राग तो PCच्या कीबोर्डवर काढत होता. त्याने पुन्हा कामाला सुरुवात केली. हळूहळू आता ऑफिस खाली होऊ लागलं होतं. पण कामात असलेला प्रवीण अजूनही कटकट करत कीबोर्डची बटणं दाबत होता. त्याचे डोळे आणखीन थकले होते, लाल झाले होते. पोटात भुकेने कावळे ओरडत होते. शेवटी कसे तरी त्याचे काम पूर्ण झाले. त्याने वेळ पाहिली, 11:30 वाजले होते. त्याने पुन्हा PC बंद केला आणि बॅग खांद्याला चढवली. आता जर कोणी आडवे आले ना माझ्या, तर साला डोकंच फोडतो मी त्याचे. रागातच तो ऑफिसच्या बाहेर पडला आणि रोडवर एखादी टॅक्सी मिळते का ते पाहू लागला. शेवटी एक टॅक्सी त्याला भेटली आणि तो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर पोहोचला.
रात्र बरीच झाली होती, त्यामुळे स्टेशन आता खाली खाली वाटत होते. त्याने एम इंडिकेटर ओपन केले आणि आता पुढची फास्ट लोकल कधीची आहे ते पाहू लागला. एकतर तो कधीच इतका लेट होत नसे, त्यामुळे या टायमिंगच्या ट्रेन त्याला फारशा माहीत नव्हत्या. आता पुढची कर्जत फास्ट 12:12 होती. ट्रेन यायला अजून अर्धा तास बाकी होता. त्याला कधी घरी जातो आणि जेवण करतो असं झालं होतं. स्टेशनवरील खायची दुकानं सुद्धा बंद झाली होती. आज नेहमीपेक्षा सगळं काही लवकर बंद झालं होतं, हे त्याला जरा विचित्र वाटलं होतं. फलाटावरील बेंचवर बसून तो आपला मोबाईल चाळत बसला होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. फोन त्याच्या आईचा होता. त्याने तो घेतला. अरे किती उशीर प्रवीण, घरी येणार आहेस की नाही? आईच्या या प्रश्नामुळे रागात असलेला प्रवीण आणखीनच चिडला. नाही येणार मी, तू खाऊन घे आणि चुपचाप झोपून राहा. माझी काळजी करायची काही गरज नाही आणि माझी वाट पण पाहू नको. त्याने रागात फोन ठेवून दिला. आपण रागाच्या भरात आईला काय बोललो ते त्याला समजलं नाही. तो त्याच्याच विचारात होता की दुरून त्याला गाडी हॉर्न मारत येताना दिसत होती. बहुतेक हिचं कर्जत फास्ट लागणार म्हणून तो उभा राहिला आणि झालेही तसेच. तिचं गाडी कर्जत फास्ट लागली आणि काहीच वेळात त्या गाडीची अनाउन्समेंट झाली. ह्या वेळेला त्याला जागेसाठी धावपळ करावी लागणार नव्हती, कारण आता गर्दी नाहीच्या बरोबर होती. बोटावर मोजावे इतकेच लोक ट्रेनमध्ये बसताना दिसत होते. तो आपल्या फर्स्ट क्लास डब्याच्या जवळ आला आणि त्याने विंडो सीट पकडून आपली जागा घेतली. ट्रेनमध्ये इतकी शांतता होती की वरील फॅनचा आवाज त्याला स्पष्ट येत होता. गाडीत काहीच माणसे चढली होती आणि प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसले होते. कोणाला कोणाशी काहीच घेणे देणे नव्हते. प्रवीण आपली नजर त्या सगळ्यांवर फिरवत होता. त्याने आपले दोन्ही पाय समोरच्या बेंचवर ठेवले आणि तो अंग ताणून बसला. अंगातील थकवा इतका होता की त्याचे डोळे त्याला भारी वाटत होते. पुन्हा एकदा गाडीचा हॉर्न वाजला आणि गाडी स्टेशनवरून कर्जतसाठी निघाली. प्रवीण त्याच्या विंडो खिडकीतून बाहेरचे दृश्य निहाळत होता. एकामागे एक खांब त्याच्या डोळ्यासमोरून जात, तर कधी झटकन एखादी लोकल निघून जाई. काहीच वेळात भायखळा आले. इथेही चढणारे प्रवासी काहीच होते. पुन्हा एकदा गाडी निघाली. ट्रेनच्या आवाजामुळे आणि थंड हवेमुळे प्रवीणचे डोळे लागले. त्यामुळे ट्रेनमध्ये होणाऱ्या नव्या दृश्याची त्याला जाणीव होत नव्हती. कोण उतरत आहे, कोण जात आहे हे त्याच्या नजरेआडच होत होतं. किती वेळ झाला असेल माहीत नाही. त्याला थंडी लागत होती, अंगावर काटे येत होते, त्यामुळेच त्याची झोप मोडत होती. जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा गाडी मध्येच कुठल्या तरी स्टेशनच्या दूर उभी होती. बहुतेक सिग्नल लागले असावे.
त्याने तिच्या डब्यात नजर फिरवली. डब्यात आता समोरच्या बाजूला कोणीच नव्हतं. बहुतेक सगळे प्रवासी उतरले असावे असं त्याला वाटलं. त्याने आपली मान मागच्या बाजूने फिरवली तर मागच्या बेंचवर एक म्हातारी बसली होती. अंगात हिरवं लुगडं होतं, तेही मळलेलं फाटलेलं. आणि आणखी एक विचित्र गोष्ट त्याला दिसली की त्या म्हातारीच्या हातावर पायावर जखमा दिसत होत्या, ज्यातून रक्त वाहत होतं. ती एक सारखी खिडकीतून बाहेर बघत होती. बाजूला एक तशीच फाटलेली पिशवी होती, ज्यातून काही कपडे बाहेर डोकावत होते. अर्थातच ती म्हातारी गावाकडील दिसत होती. तिला पाहताच प्रवीणचे तोंड कसे तरीच झाले. कोण कुठली म्हातारी, हिला जायचे तरी कुठे आहे? गावाकडलीच दिसत आहे, पण फर्स्ट क्लासमध्ये कशी चढली? दुसऱ्या डब्यात जायचे ना? अंगावर किती जखमा आहे तिच्या, रक्त वाहत आहे, हिला कसं जाणवत नाही आहे? तो प्रकार प्रवीणला किळसवाणा वाटला. तो त्याच्या जागेवरून उठला आणि 2 सीट समोर जाऊन तिच्याकडे तोंड करून बसला. त्याला वाटलं त्याच्या ह्या कृतीने ती म्हातारी त्याच्याकडे पाहणार, पण ती म्हातारी तशीच बसून होती, जणू तिला ह्या जगाशी काहीच घेणं देणे नाही. पण प्रवीण मात्र ती म्हातारी दिसल्यापासून जरा अनकम्फर्टेबल झाला होता. पुन्हा ट्रेन सुरू झाली आणि वेगात पुढच्या दिशेने निघाली. गाडी कळवा स्टेशन पास करत होती. प्रवीणने स्टेशनवरील फलकावर नाव वाचलं. रात्रीचे 12:30 वाजून गेले होते. प्रवीण सुद्धा आता त्या म्हातारीकडे दुर्लक्ष करत होता. पारसिक बोगदा जसा लागला तसं त्यांच्या डब्यातील लाईट चमचम करत बंद चालू होत होती. या अचानक होणाऱ्या प्रकाराने प्रवीण काही वेळ दचकला आणि तो इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हा त्याला वाटलं की त्या म्हातारीने आपला चेहरा हळूच त्याच्याकडे वळविला आहे आणि ती रोखून त्याच्याकडेच पाहत आहे. ते मोठे हिरवे डोळे बघून एका वेळेला त्याचा जीवच उडाला. बोगदा जाताच डब्यातील लाईट पुन्हा सुरळीत झाली. प्रवीणचे लक्ष पुन्हा त्या म्हातारीकडे गेले. तेव्हा ती म्हातारी तशीच तिच्या सीटवर बसून होती. अंगात कसलीही हालचाल होत नव्हती. बापरे, एक वेळ तर वाटलं ही म्हातारी माझ्याकडेच पाहत आहे. आपल्याला कसला तरी भयानक भास झाला होता असे प्रवीणला वाटले. तो आता बसून बसून कंटाळला होता. कर्जत अजून बरेच लांब होते म्हणून तो त्याच्या जागेवरून उठून दरवाजामध्ये आला आणि उभा राहून तो बाहेर पाहू लागला. तेवढ्यात त्याला मागून आवाज आला, अरे पोरा, नगर हाऊस तिथं उभं, कशापायी जीव धोक्यात घालतो? ती म्हातारी त्याला म्हणाली. आता पहिल्यांदाच प्रवीण तिचा चेहरा पाहत होता. कपाळावर मोठी टिकली लावल्यासारखं कुंकू होतं आणि चेहऱ्यावर सुद्धा तशाच जखमा होत्या. आपल्याला या म्हातारीने सांगावं आता काय करायचं आणि काय नाही. या आविर्भावात त्याने तिच्याकडे पाहिलं आणि न ऐकल्यासारखं पुन्हा तो तिथेच उभा राहिला. गाडी डोंबिवली स्टेशनवर येऊन थांबली. पुन्हा काही डब्यामधून प्रवासी उतरले. तेवढ्यात पुन्हा प्रवीणचा फोन वाजला. त्याने पाहिलं तर परत फोन आईचाच होता. आता राग त्याच्या डोक्यातच गेला होता. त्याने वळून मागे पाहिलं तर म्हातारी आता त्याच्याकडेच पाहत होती. म्हणून तो गाडीतून उतरून थोडा दूर गेला, जेणेकरून तो काय बोलेल ते तिला ऐकू जाऊ नये म्हणून. त्याने फोन उचलला आणि तो दबक्या आवाजात रागात म्हणाला, आई मी तुला सांगितलं ना की जेवण करून झोप म्हणून, परत परत फोन कशाला करत आहेस? कशाला माझं डोकं खात आहेस? गाडीच्या निघण्याचा हॉर्न वाजला आणि ट्रेन चालू झाली. त्याने फोन कानाला लावला आणि तो गाडीत चढण्याचा प्रयत्न करू लागला. आधीच तो थकला होता, भुकेने अंग थरथरत होतं. त्यामुळे गाडीमधल्या पोलवरून त्याचा हात निसटला आणि तो चालत्या गाडीतून खाली पडणारच होता की त्याचा हात कोणीतरी पकडला आणि त्याला गाडीत खेचलं. प्रवीण इतका घाबरला होता की 1-2 मिनिटं तर तो जागेवरून उठलाच नाही. त्याचा मोबाईल सुद्धा कुठेतरी पडला होता. त्याने स्वतःला सावरलं आणि तो इकडे तिकडे पाहू लागला. तेव्हा त्याचा मोबाईल त्या म्हातारीच्या हातात होता. तिने त्याला तो दिला. त्या म्हाताऱ्या आजीमुळे तो वाचला होता, नाहीतर त्याच्यासोबत काय घडलं असतं याचा विचार करूनच त्याच्या अंगावर काटा येत होता. त्याने शर्मेने आपला मोबाईल घेतला आणि तो जवळच्या सीटवर बसला. मोबाईल खाली पडल्याने बंद पडला होता. थोडा टिचकला सुद्धा होता. थोडं जीव अंगात आल्यावर त्याला विचार करायला वेळ मिळाला. त्याने पुन्हा त्या म्हातारीकडे नजर टाकली. ती तशीच बसून होती. आता त्याला स्वतःच वाईट वाटत होतं की आपण इतक्या तुच्छ समजणाऱ्या त्या आजीनेच आपली मदत केली. तो त्याच्या जागेवरून उठला आणि तिच्याकडे गेला आणि तिच्या समोरच्या सीटवर बसला. त्याला तिच्याशी काय बोलावं ते कळत नव्हतं. एवढा वेळ किळसवाणी वाटणारी ती म्हातारी आता त्याला तिच्याबद्दल इतका आदर का वाटत होता? त्या घडलेल्या प्रसंगामुळे बहुतेक. शेवटी तोच बोलला, आजी खूप खूप आभार, माझा जीवच वाचवला तुम्ही. त्या आजीने त्याच्याकडे फक्त पाहिलं आणि ती म्हणाली, पोरा एक सांगू का, म्हातारीचं वाईट तर नाही ना मानशील? नाही नाही, बोला ना आजी.
जन्म देणाऱ्या मायला इतकं पाडून बोलू नये रे, कदर कर तिची. यावर फक्त प्रवीणने शर्मेने मान खाली घातली. आपण आपल्या आईला काय आणि किती कठोर शब्दात बोललो हे आता त्याला जाणवत होतं. चुकलं आजी माझं. खरं तर आजचा दिवसच माझ्यासाठी खूप वाईट होता. कामाचा दगदगा, त्यामुळे होणारा उशीर, चिडचिड यामुळे माझा राग अनावर झाला होता. आता त्या आजीच्या अंगावर असणाऱ्या जखमांकडे पाहत प्रवीण बोलला, आजी तुम्हाला इतक्या जखमा झाल्या आहेत, काहीतरी उपचार का करत नाही? असं वाटत आहे की आता जखम झाली असावी. त्यावर ती आजी बोलली, त्याचा आता मला त्रास होत नाही. प्रवीणला जरा नवल वाटले. साधा अंगाला कुठे खरचटलं तर होणारी आग किती असते हे त्याला माहीत होतं. मग ह्या म्हाताऱ्या आजीला काहीच त्रास होत नाही, जरा नवलच आहे. बरं आजी, तुम्ही इथल्या वाटत नाही. व्हय, मी कोल्हापूरच्या गावातली. मग तुम्ही कोल्हापूर जात आहात का? व्हय. अहो पण आजी, ही लोकल गाडी आहे, हे कोल्हापूर जात नाही, त्यासाठी दुसऱ्या ट्रेन असतात. तुम्ही चुकीच्या ट्रेनमध्ये बसले आहात. व्हय का? मला नाही कळत बाबा, कोणाला विचारावं तर येळ कुणाकडे हाय. कोणी सांगितलं तर म्हणतं इकडे जा तिकडे जा, मग काय बसले बाबा ह्याच्यात. बरं मला सांगा आजी, तुम्ही इथे कशा काय आलात आणि कोणासोबत आलात? पोरासंग आली होती. अच्छा, मग तुमचा मुलगा कुठे आहे? तो तर किती वरी झाल्यात अजून आलाच नाही मला घ्यायला. त्यानं स्टेशनावर थांबविलं होतं, म्हणत होता की गाडी घेऊन येतो, पण नाहीच आला. आता मात्र प्रवीण जरा गोंधळात पडला. म्हणजे मी समजलं नाही आजी, मला सगळं व्यवस्थित सांगाल का? अरे बाबा, आम्ही शेतकरी माणसं, शेती करून पोट भरणारे. माझा धनी आणि मी शेतात राबराब राबायचो. आमचं पोर शिकलं सवरलं, बायका मुलाचं, मुंबईत चांगल्या नोकरीवर. पण एक दिवस माझा धनी उन्हातानात काम करून बीमार पडला. पोरासने बरीच फोन लावली की चांगल्या डॉक्टरासने दाखवावं लागेल, पण पोरगं फोन उचलत नव्हतं. उचलला तर कामात आहे म्हणून फोन ठेवून देई. मग गेला रे बाबा माझा धनी. असं बोलता बोलता त्या आजीचे डोळे पाणावले. प्रवीणला सुद्धा आता त्या आजीचे वाईट वाटत होते. तिने आपल्या लुगड्याच्या बाईने डोळे पुसले आणि ती पुढे सांगू लागली, मी पोरासने फोन लावला की तुझा बाग गेला म्हणून, तेव्हा फक्त पोरगं आलं. सुनेबद्दल विचारलं तर म्हणे ती लय बिमार आहे.
तेरावं झालं तेव्हा पोरगं म्हणत होतं की एकटी तू काय काय करणार, त्यापेक्षा चल माझ्यासोबत मुंबईला. पोरानं गावातली जमीन घर विकलं आणि मला मुंबईला घेऊन आला. त्यानं मला स्टेशनावर बसून ठेवलं आणि तो गाडी आणण्यासाठी निघून गेला. पण सकाळची दुपार झाली, मग संध्याकाळ, तो मात्र आला नाही. माझा जीव घाबरला. पोरासोबत काही वाईट तर नाही ना झालं? त्याला इकडे तिकडे पाहत फिरली, लोकांना विचारत होती, पण ते मला पत्ता विचारत होते. आता त्यासनी मी कसं सांगू की मला त्याचा पत्ता बित्ता काही माहीत नाही म्हणून. मी समजून गेले की पोरासनी मला टाकलं म्हणून. पुन्हा ती आजी रडू लागली. मी गावाला परत चालले होते, पण ना कोणती गाडी समजत होती ना रस्ता. एक दोन वेळ स्टेशनवाल्या माणसांनी तिकीट नाही म्हणून बाहेर काढलं. स्टेशनाबाहेर रात्र काढली. कोण्या भल्या माणसाने सकाळी 2 वडापाव आणून दिले. मग मी कसं बसं चोरून परत स्टेशनाकडे आले. गाडी निघालीच होती, तेवढ्यात मला स्टेशनावर पुन्हा ती बाहेर काढणारी माणसं दिसली. मला वाटलं की ते मला पुन्हा बाहेर हाकलतील म्हणून कसं बसं गाडी चढण्याचा प्रयत्न केला. आणि एवढं बोलून ती आजी थांबली. आणि पुढे काय आजी? प्रवीण तिला विचारण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की कर्जत स्टेशन आलं म्हणून. जा बाळा, घरी जा, येळ लय झालाय. आणि आजी तू कुठे जाणार आहेस? एक काम कर, तू माझ्यासोबत चल माझ्या घरी. त्यावर ती आजी फक्त हसली आणि म्हणाली, मेलेली माणसं कुठेही जात नसतात बाळा, ते फक्त भटकत राहतात. त्यावर प्रवीणला जरा धक्का बसला. आजी हे काय बोलत आहात तुम्ही? तू म्हणाला होतास ना की पुढे काय म्हणून तर ऐक, माझा पाय घसरला होता आणि मी ट्रेन खाली आले, त्यातच प्राण गेला बाबा एकदाचा माझा. सुटले मी सगळ्या त्रासातून. प्रवीण फक्त स्तब्ध होऊन ते सगळं ऐकत होता. त्याच्या चेहऱ्यावर घाम फुटला होता. घाबरू नकोस बाळा, जा घरी जा, 2 घास खाऊन घे, आई वाट बघत असेल तुझी. तसा प्रवीण घराकडे निघाला. प्रवीण आता निशब्दच झाला होता. त्या आजीसोबत घडलेले प्रसंग ऐकून तो विचारच करू शकत नव्हता की कोणासोबत इतकं वाईट कसं घडू शकतं म्हणून. त्याने पुन्हा एकदा जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा आजी त्या जागेवर नव्हती. अगदी काही सेकंदात ती आजी कुठेतरी गेली होती. त्याने इकडे तिकडे पाहिलं पण ती त्याला कुठेच दिसत नव्हती. तो रडवेल्या चेहऱ्याने घरी पोहोचला. त्याची आई दारातच त्याची वाट पाहत बसली होती. तिला पाहताच त्याच्या अगदी जीवात जीव आला. जीवनात काही माणसं किती महत्वाची असतात हे त्याच्या लक्षात आलं.
माफ कर आई, मी तुला काय काय ते बोललो, खरंच माफ कर, असं बोलून प्रवीण रडू लागला. काय रे प्रवीण, काय झालं, असं रडतोस का बाळा? पण प्रवीण मात्र मन मोकळे करून रडत होता. मित्रांनो, ही थरारक भयकथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.